नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात पारंपरिक पद्धतीने गुळाचा वापर करून मस्त टम्म फुगणाऱ्या कुरकुरीत रताळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या. पद्धत तर अतिशय सोपी आहे, शिवाय या घाऱ्या आपण भरपूर दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. चवीला तर छानच बनतात, महत्त्वाचं म्हणजे रताळ्याच्या घाऱ्या असल्यामुळे पचायला सुद्धा हलक्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. 4 ते 5 मीडियम आकाराची रताळी कट करून घेतलेली आहेत. कुकरच्या डब्यामध्ये हे रताळ्याचे काप ठेवलेले आहेत. डब्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता कुकरला फक्त एकच शिट्टी मी करून घेणार आहे. वेळ असेल तर रताळी उकडून सुद्धा घेऊ शकता. 4 ते 5 मीडियम आकाराची रताळी घेतलेली होती. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरची माती सगळी निघून जाते. एका शिट्टीनंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे. हा डबा बाहेर काढून घेतला. पूर्ण रताळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची. मॅशरने हे मॅश करून घेऊ शकता किंवा किसून सुद्धा घेऊ शकता. तर एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि मॅश करून घेतलं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाऱ्या परफेक्ट येण्यासाठी रताळी आपल्याला मऊ शिजवून घ्यायचे. याने काय होतं, छोटे छोटे याचे तुकडे अजिबात शिल्लक राहत नाहीत. त्यामुळे घाऱ्या लाटताना सुद्धा ते छोटे छोटे तुकडे बाहेर येत नाहीत आणि तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित ते फुगतात. तर हे पहा, मॅश करून घेतलेली रताळी एक वाटी भरलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. परातीमध्येच हे दोन्ही एकत्र घेतलेलं आहे. आता हवं तर हे मिक्सरला लावून याची पेस्ट करून घेऊ शकता किंवा गूळ किसून वापरला असेल, बारीक चिरून वापरला असेल तर हाताने सुद्धा हे मिक्स करून घेऊ शकता. महत्त्वाचं काय आहे, गुळाचे सुद्धा छोटे छोटे तुकडे शिल्लक राहायला नकोत. तर हे पहा, अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात छोटे मोठे तुकडे शिल्लक नाहीत. अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड टाकली, थोडंसं जायफळ आणि सुंठ सुद्धा किसून घेतलं. यामुळे काय होईल, घाऱ्या तर मस्तच बनणार आहेत पण चवीला सुद्धा छान बनतील. या मिश्रणामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, थोडं थोडं गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचंय. तर सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घातलं. थोडंसं मीठ घालायचं राहिलं होतं ते सुद्धा घातलं. आता सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं. आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गूळ आणि रताळ्याचं जे मिश्रण आहे ना त्यामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. तर या वाटीने बरोबर 4 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पहा, असं घट्टसर हे भिजवून घेतलेलं आहे. रताळ आणि गूळ असल्यामुळे हे पीठ चिकट बनतं, त्यामुळे काय करायचं, थोडासा तेलाचा हात घ्यायचा, मळून घ्यायचं. हे पहा, इतकं हे घट्टसर असायला हवं. याचा गोळा एक बनवून दाखवलेला आहे, यामुळे तुम्हाला अंदाज येईल. यापेक्षा हे पातळ बनवायचं नाही. पीठ एवढं दाटसर असेल ना, घाऱ्या लाटायला सुद्धा सोपं पडतं. आता हे पहा, हे पीठ आपल्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही, लगेचच याच्या घाऱ्या लाटून घ्यायच्या. कमी वेळेमध्ये या घाऱ्या जर बनवायच्या असतील तर किचन ओट्यावरतीच हे लाटून घ्यायचं.
किचन ओटा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावायचं, पिठाचा शक्यतो वापर करायचा नाही. आता याच्या आपण घाऱ्या बनवतोय. घाऱ्या म्हटल्यानंतर थोडंसं हे जाडसरच लाटून घ्यायचं. तर हे पहा, साधारण इतक्या जाडीचं लाटून घेतलं. थोडीशी यावरती खसखस पसरून घ्यायची. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. खसखस टाकल्यानंतर हलक्या हाताने फक्त लाटणं फिरवून घ्यायचंय. जास्त पातळ हे लाटायचं नाही, नाहीतर घारी फुगणार नाही. एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा कटरने पुऱ्या याच्या पाडून घ्यायच्या. एक एक छोटासा गोळा घेऊन पुरीसारखं लाटून सुद्धा घेऊ शकता, पण कमी वेळेमध्ये जर तुम्हाला बनवायचं असेल तर ही पद्धत अतिशय फायदेशीर आहे. आता हे लाटून घेतानाच शक्यतो सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीचं लाटून घ्यायचं, म्हणजे सगळ्या घाऱ्या एकसारख्या जाडीच्या बनतात. तर एक बॅच आता लाटून झालेली आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आपण पुऱ्या जशा तळून घेतो ना तसंच हे तळून घ्यायचंय. पहिली गोष्ट, तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे घारी तेलावरती तरंगायला लागल्यानंतर झाऱ्यानेच तेल शिंपडत राहायचं. यामुळे काय होतं, वरची बाजू चांगली फुगली जाते. आता जास्त वेळा पलटून याला तळायचं नाही. एक बाजू चांगली तळली गेली की एकदाच फक्त पलटून घ्यायचं. दुसरी बाजू सुद्धा चांगली तळून घ्यायची आणि घारी काढून घ्यायची. कढई मोठी पसरट असेल ना तर 1 ते 2 घाऱ्या एकाच वेळी तळून घेऊ शकता. सगळ्या घाऱ्या मस्त टम्म फुगतात. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये गूळ असला तरी सुद्धा तेल अजिबात जास्त पित नाहीत. सुरुवातीला काय करायचं, मीडियम फ्लेमवरतीच घारी आपल्याला तळून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची, कारण घारी जाड असते, आतून सुद्धा चांगली तळली गेली पाहिजे. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत दोन्ही बाजूंनी चांगली तळून घ्यायची. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. रताळे शिजायला सुद्धा तसा जास्त वेळ लागतच नाही आणि रताळे पचायला सुद्धा हलके असतात. चवीला तर या घाऱ्या खूपच छान बनतात. तर हे पहा, असा रंग आला की घाऱ्या काढून घ्यायच्या, एखाद्या चाळणीमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे जादाचं तेल सुद्धा निथळलं जातं. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या घाऱ्या तळून झालेल्या आहेत. एक बॅच तळून झाल्यानंतर तेल पुन्हा चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतरच त्यामध्ये घारी सोडायची, म्हणजे घारी सुद्धा टम्म फुगते. प्रत्येक घारीवरती झाऱ्याने तेल सोडत राहायचं, म्हणजे फोड सुद्धा चांगले येतात, फुगली सुद्धा जाते आणि आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. तर हे पहा, घाऱ्यांना रंग सुद्धा मस्त आलेला आहे. या घाऱ्या आता पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता थंड झालेल्या आहेत तरी सुद्धा तशाच फुगलेल्या आहेत. यामध्ये रव्याचा वापर केलेला नाही, बेसनचा सुद्धा वापर केलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ यामध्ये वापरलेलं आहे. आणि हे पहा, थंड झालेले असल्या तरी किती कुरकुरीत आहेत. तुम्ही पाहू शकता तेलकट सुद्धा अजिबात दिसत नाहीत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. भरपूर दिवस या चांगल्या राहतात. चवीला तर इतक्या छान बनतात की लहान मुले सुद्धा आवडीने खातात.